दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, पुत्र मानवाचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, इथे दोष कोणाचा? आपण दोष कुणालाच देऊ शकत नाही. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा. या पृथ्वी तलावरील हा मनुष्य प्राणी पराधीन आहे. यात दोष कोणाचा? दोष कोणाचाच नाही. दोष आहे तो म्हणजे या नियतीचा, या परिस्थितीचा दोष म्हणावा लागेल. परिस्थिती, इथलं वातावरण, काळ, वेळ याचा दोष आहे. दोष मानवाचा नाही. खरं अगदी आहे. पहा ना, माणसं या वेळ, काळ, परिस्थितीनुसार रंग बदलतात. आपणाला माहीत आहे सरडा रंग बदलतो, पण मनुष्य प्राणीसुद्धा वेळेनुसार आपला रंग बदलत असतो. पहा ना, जिथं स्वार्थ आहे म्हटलं की मनुष्य लगेच या बाजूचा या बाजूला होतो, लगेच लगेच आपली बाजू बदलतो, लगेच आपलं मत बदलतो. आता तो ठामपणे उभा होता आपल्या मताशी आणि लगेच जेव्हा त्याला कळतं इथं आपला काही स्वार्थ नाही, आणि लगेच आपलं मत तो बदलतो. पहा ना, माणसं या जगात किती स्वार्थी आहेत. केवळ स्वार्थासाठी आपले शब्द तो लगेच बदलतो, आपली जागाही बदलतो लगेच. म्हणजे लगेच माणसं बदलतात. परिस्थितीनुसार माणसं ही अशी बदलत जातात. त्यांना बदलायला फारसा वेळ लागत नाही. लगेच एका क्षणात ती अगदी बदलून जातात. पहा ना, श्रीमंत व्यक्ती आधी ती गरीब असते आणि जेव्हा तिच्याकडे पैसा येतो तेव्हा त्याचे रंगढंग सगळे बदलायला लागतात. त्याचं विचार, त्याचं बोलणं, त्याचे आचार, त्याचं राहणीमान सगळंच बदलून जातं. एकेकाळी त्या व्यक्तीची परिस्थिती अशी होती की त्याला खायला नव्हतं आणि अतिशय तो लीन होऊन, नम्र होऊन राहत होता. पण जेव्हा त्याच व्यक्तीकडे पैसा येतो तेव्हा व्यक्तीला त्या अहंकार येतो, घमेंड येते. म्हणजे माणसं कशी रंग बदलतात.
या जगात काही माणसं अशी आहेत अशा प्रवृत्तीची की वेळ काळ परिस्थितीनुसार ते लगेच आपला रंग दाखवायला सुरुवात करतात. आणि आपण म्हणतो, पहा आज याचा रंग काही वेगळाच दिसत आहे. म्हणजे रंग वेगळा म्हणजे त्याच्यात बदल होतो परिस्थितीनुसार, वेळेनुसार. पैसा आला की माणसं लगेच बदलून जातात, पद आलं की माणसं लगेच बदलतात. म्हणजे माणसं ही लगेच बदलतात. काहीतरी स्वार्थ आहे म्हटलं की माणूस इतका कालपर्यंत तो आपल्याशी प्रामाणिक होता, कालपर्यंत तो आपल्याशी व्यवस्थित होता आणि आज लगेच त्याच्या वर्तनात आपणाला बदल दिसतं का? त्याचा काहीतरी स्वार्थ आहे. आपला स्वार्थ आहे म्हटलं की माणसं लगेच आपल्या स्वभावात बदल करतात. आपण म्हणतो कालपर्यंत तो चांगला होता, छान होता, व्यवस्थित बोलला, गप्पा मारल्या आणि आज सकाळी म्हणजे तो बघायलाही तयार नाही आहे. अरे झालं काय त्याला अचानक? आपण असा प्रश्न करतो. अचानक काय झालेलं नसतं त्याला, त्यानं त्याचा रंग बदललेला असतो. म्हणजे माणसं काय करत असतात, लगेच आपला रंग बदलतात. जिथं आपला फायदा आहे म्हटलं की लगेच आपलं चालचलन, आपला स्वभाव याच्यात लगेच एका क्षणात ते बदल करतात. लगेच आत्ता आत्ता आपल्याबरोबर ते बोललेले असतात, अगदी खरं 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 सगळं सांगितलेलं असतं. आणि जेव्हा त्याच्या अंगावर असं येतं वाटतं तेव्हा तो लगेच म्हणतो, नाही मी काहीच बोललो नाही, मी काहीच सांगितलं नाही. म्हणजे लगेच रंग बदलला. म्हणजे या समाजात माणसं कशी आहेत, अगदी सरड्याप्रमाणे. सरडा आपला बचावासाठी रंग बदलतो, पण माणसं ही वेळोवेळी रंग बदलतात, पावलोपावली रंग बदलतात, पावलोपावली स्वार्थासाठी बदलतात रंग, पैशासाठी रंग बदलतात, स्वतःला पद प्रतिष्ठा याच्यासाठी रंग बदलतात. म्हणजे इतकी वर्ष पहा आपल्यासोबत चांगली असलेली माणसं कितीतरी वर्ष अचानक ही माणसं बदलतात. दुसऱ्या कोणाचा तरी हात हातात घेतात आणि आपल्याशी ते काय करतात, विरुद्ध वागायला लागतात लगेच. आपण म्हणतो अरे याला काय झालं अचानक? याला अचानक काय झालेलं नसतं, याचं मत परिवर्तन झालेलं असतं, याची बुद्धी असते ना ती भ्रष्ट झालेली असते आणि ही भ्रष्ट बुद्धी त्याला रंग बदलायला लावते आणि म्हणून त्याचे हे असे रंग आपणाला पाहायला मिळतात. मग पहा, आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपणाला अशी माणसं दिसतात रंग बदललेली. कालपर्यंत तो व्यवस्थित होता, कालपर्यंत आपला तो विचार घेत होता, आपला निर्णय घेत होता, आपल्याला मान सन्मान देत होता, आपणाला बरंच काही विचारत होता काम करत असताना कशा पद्धतीने करायचं, काय करायचं. आणि अचानक कोणीतरी हाताला आलं की माणसं बदलून जातात. आपणालाही नवल वाटतं, अरे कालपर्यंत तो आपल्याशी इतका प्रामाणिक होता, एवढा वफादार होता आणि आज काय झालं? तर आज त्यानं त्याचा रंग बदलला, त्याने वेगळे रंग काय केलेले आहेत, परिधान केले. का?
तर आता काय होणार आहे, या व्यक्तीपासून आपला स्वार्थ साध्य होणार नाही, तर या व्यक्तीपासून स्वार्थ साध्य होणार आहे. त्यामुळे नवीन आलेले व्यक्ती हाताला धरतात आणि त्या व्यक्तीचं मग कौतुक करायला सुरुवात होतं, त्या व्यक्तीची मग पाठ थोपटायला सुरुवात होते. आणि इतकी वर्ष एकत्रित राहिलेली माणसं, इतकी वर्ष एकत्रित काम करणारी माणसं अशी बदलतात. खरंच किती जग हे स्वार्थी झालेलं आहे. म्हणजे स्वार्थासाठी मनुष्य कोणत्याही थराला पोचू शकतो, अशी कितीतरी उदाहरणं आपणाला देता येईल. आणि असं कितीतरी उदाहरणं आपण पाहतो. तुम्हालाही याचा अनुभव आला असेल बऱ्याच वेळेला वेळोवेळी की माणसं लगेच बदलतात, लगेच कलाटणी घेतात. स्वार्थ आहे म्हटल्यानंतर आपणाला पद मिळणार आहे, आपणाला मोठेपणा मिळणार आहे, म्हणजे आपलं काहीतरी हित आहे. आणि त्यामुळं कालपर्यंत ती माणसं आपल्याशी चांगली होती आणि आज यांच्यात असा बदल झाला, आपणालाही नवल वाटायला लागतं. आणि साहजिकच म्हणतो, काय माणसं लगेच रंग बदलतात, स्वार्थासाठी काय वाटेल ते करायला माणसं तयार होतात या जगामध्ये. म्हणजे हे जग जे आहे ते खऱ्याचं जग नाही असा आपणाला मग प्रश्न पडतो ना. साहजिकच आपल्या मनात हा एक प्रश्न निर्माण होतो. आणि पहा, समाजात अशीच प्रवृत्ती आपणाला जास्त दिसते, बऱ्याच क्षेत्रामध्ये आपणाला हे दिसतं. मग नातेवाईक असेल, मित्रपरिवार असेल, कुठेही असू दे, तुम्हाला असाच प्रकार दिसेल, असाच प्रकार दिसेल. कारण बऱ्याच क्षेत्रामध्ये आपणाला हा असाच प्रकार दिसतो की माणसं ही किती बदलत चाललेली आहेत. इतकी वर्ष आपल्यासोबत होती आणि लगेच आपला हात सोडून दुसऱ्याचा हात धरून गेलीत. आपण विचारच करत राहतो नुसतं फक्त, अरे हे असं कसं, हे असं कसं विचार करतो, तोपर्यंत त्यानं अनेक रंग बदललेले असतात, बराच काही त्याच्यात परिवर्तन झालेला असतो. आणि कालपर्यंत तो आपणाला चांगलं म्हणत होता, तर आज तो आपल्याशी आपल्याबद्दल तो वाईट सांगायला लागला. लगेच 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 कलाटणी खायची. किती माणसं स्वार्थी प्रवृत्तीची या जगात आहे. आणि तेव्हा मग सहजच आपसुकच आपल्या तोंडून शब्द येतात. माणसंसुद्धा हल्ली आता रंग बदलत चालली आहेत. ज्या पद्धतीनं सरडा रंग बदलतो हे माहीत होतं, पण माणसंही रंग बदलतात हे आता एक नव्याने उमजायला लागलेलं आहे. आणि यामुळं काय होतं, साहजिकच आपल्या ज्ञानात भर पडते असं आपण समजायचं असतं. अशा वेळेस जेव्हा आपल्यासोबत माणसं रंग बदलायला लागतात तेव्हा आपण समजून जायचं की आपल्या ज्ञानात भर पडत आहे. अशा प्रवृत्तीचीही माणसं असतात हे आपण समजून जायचं. म्हणजे काही गोष्टी होतात ना, ते अतिशय चांगल्यासाठीच होत असतात. याच्यामुळं आपणाला एवढं निश्चितच कळतं की आपलं कोण आणि परकं कोण याची जाणीव होत असते.
आणि हां, ठीक आहे, असा सुद्धा माणसाने रंग बदलणं गरजेचं आहे. म्हणजे आपणाला कळतं तरी पटकन ना की माणसं कशा प्रवृत्तीची आहे, म्हणजे आपल्याशी एकनिष्ठ आहेत का नाहीत हे आपणाला कळतं. तर अशा पद्धतीनं माणसाचे रंग हे अनेकविध आहेत. कोणता रंग त्यानं कधी तो धारण करेल हे आपणाला सांगता येत नाही. केवळ तो रंगच बदलत नाही एकच, तर अनेक रंग तो धारण करत असतो. अनेक प्रकारचे नानाविध प्रकारचे रंग तो धारण करत असतो. तर असा हा मनुष्य आहे, बरोबर ना? असा कसा रे माणसा तू असा कसा, असा कसा रे माणसा तू असा कसा, रंग मिळाला तसा जसा, रंग मिळाला तसा जसा, असा कसा रे तू असा कसा. धन्यवाद.